सकाळचे वाजले असतील आठ साडेआठ आणि आता हे जात आहेत. आणि जी आपली जुनी परडी असते ती अशी कापडामध्ये बांधून दही भाताचा नैवेद्य त्यामध्ये घातलेला आहे आणि ती परडी आता तिथं तिच्या आवारात कुठेही ठेवायची आणि परत नवीन परडी माळ सगळं घेऊन यायचं असतं. आत्ता गेले की हे येणार आहेत शनिवारी. आणि हे कर मला दादाने आणून दिलेले. इंचलंजीमध्ये असं सूत मिळतं. आणि गाडी बघू शकता तुम्ही किती छान सजवलेली आहे. खूप माणसं आहेत आणि खूप गाड्यासुद्धा आहेत. खेडेगावात हे खूप महत्त्वाचं असतं बघा, एकी खूप बघायला मिळते. असं कुठेही जाय झालं किंवा कुणाच्यात काही झालं तर सगळी एकत्र येतात. आणि हे आणि आई एकत्र बसलेले आहेत दोघंजण.
व्हिडिओ चालतोय ना असा जरा मोबाईल उभा जरा म्हणजे.
हाय, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभ दुपार सर्वांना. आणि आज वार आहे गुरुवार, तर गुरुवारच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. आणि हे सकाळी गेलेले डोंगराला. आमच्या इकडं आता पोळ्याची पौर्णिमा झाली किंवा पोळ्याच्या पौर्णिमेच्या आधीच सगळेजण सौंदत्ती डोंगर सौंदत्ती डोंगराला जातात बघा. यल्लमाची खूप मोठी यात्रा असते. तर बहिणीच्या इकडनं एष्टी काढलेली आहे, त्यांनी वर्षालाच एष्ट्या काढतात. तर भरपूर गाड्या असतात त्यांच्या गावामधून. तर त्या एष्टीतनं हे गेलेले आहेत सकाळी. मम्मी पण लवकर उठलेले, कारण त्यांना नाश्ता वगैरे करून दिला. परडीत वग दहीभात वगैरे घालून परडी पण दिली. परडी बदलायची असते आमच्यात वर्षाला, तर ती पण दिली. सगळं आवरलं आता घरातलं. आणि थोडेसे शॉर्ट व्हिडिओ तुमच्यासोबत कॉमेडी व्हिडिओ शेअर केलेले आहेत. कसे वाटतात काय वाटतात ते सुद्धा कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि आपल्या घरातली जी चिकट चिवट भांडे असतील बघा, ती आपल्या खूप म्हणजे डोकेदुखी होते बघा की कसं घासायचं काय घासायचं. तर माझी किटली पण मी घासून मला वाटते आठ दहा दिवस झाले, पण तरी खूप चिकट झालेले आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे की आपली तेलाची भांडी कशी स्वच्छ करायची. व्हिनेगर वगैरे असलं तर त्याने लगेच होतं, पण व्हिनेगर वगैरे नसलं तर कसं स्वच्छ करायची जेणेकरून पटणं ती स्वच्छ व्हावी त्यासाठी.
तेल काढाय नाही मी त्यासाठी, कारण कितली घासायची आणि मगच तेल काढायचं. आणि आपली जी देवाची आरत्या वगैरे पण असतात बघा, एक एकदा कसं होतं म्हणजे काहीतरी कामाच्या गडबडीत इकडं तिकडं मग आपण काय करतो, घासत नाही खूप दिवस, तर त्यावेळी पण भरपूर असं म्हणजे असं तेव बसतो त्या ह्याच्यावर आरत्यांवर वगैरे. आणि तसा तेव बसला की मग ते किती पण घासाने काय पण करा निघत नाही लवकर. तर ती सुद्धा बघा तुम्ही आरत्या असतील, आरत्या शक्यतो आपल्या मंदिरातल्या हे होतात किंवा समया असतील, या ज्या आहेत त्या सरळ काय करायचं, कुकर घ्यायचा, कुकरमध्ये सुट्टं सुट्टं करायचं सगळं त्याचे पार्ट आणि घालायचं. थोडासा आपला कोणती पण वॉशिंग पावडर तुम्ही जी वापरताय घरामध्ये ती घालायची, थोडासा लिंबू पिळायचा त्यामध्ये, किंवा जे डिशवॉश असतं बघा तुमचं भांड्याचं ते सुद्धा थोडंसं घातला आणि कुकरला एखादी शिट्टी दिला तुम्ही तर पूर्ण असं निघून जातं बघा सगळं ते. आणि मग कुकर गार झाल्यानंतर त्यातनं काढायचं, पहिला साध्या चोथ्यानं म्हणजे आपला जो हिरवा चोथा असतो भांडी घासायचा त्याने घासायचं, स्वच्छ क्लीन करायची आणि नंतर मग पितांबरने घासायचं. लगेच निघतात खरं ते, जे चिकट असं थर बसलेला असतो बघा तो लगेच निघतो. आणि माझं तर मत आहे की शक्यतो तसं होईपर्यंत आपण ठेवायचंच नाही, कारण की तशा आरत्या वगैरे पण देवाऱ्यात असलं की निगेटिव्ह एनर्जी पण आपल्या घरामध्ये जास्त येते. कारण देवघर हे आपलं म्हणजे मेन श्रद्धास्थान असतं आणि कुठून पण आलं तर आधी आपण देवाऱ्याकडे जातो किंवा कुठं जाताना सुद्धा देवाऱ्याकडे आधी आपण जात असतो. मग देवाऱ्याकडे बघितलं की आपल्याला कसं प्रसन्न वाटतं. त्यामुळे देवघरात स्वच्छता असली, सगळी भांडी क्लीन असली देवघरातली, म्हणजे तांबे असतील, मंगल कलशाचा जो तांबे आहे तो आपण देवांना प्यायला पाणी ठेवतो तो तांबे असेल, आणि सगळे देव वगैरे क्लीन स्वच्छ असले की आपले देवघर खूप छान दिसतं. आणि तेच देव एकदम असं म्हणजे कळकटलेले वगैरे असले म्हणजे अजिबात त्याच्याकडे बघायला नको असं होतं. आणि देवाऱ्याकडे बघितले मग आपल्याला एकदम असं हे वाटतं, उदास उदास वाटतं. आणि सगळे देव फ्रेश, देवा देवघर असं फ्रेश असलं, स्वच्छ असलं की आपल्याला कसं म्हणजे बघितल्यावर छान वाटतं, एकदम मन आपलं प्रसन्न होतं. आणि एक आपल्या मनामध्ये एक काय म्हणतो आपण म्हणजे उत्साह हा वेगळाच येतो देवघराकडे बघून. आपणच नाही, बाहेरचं कोणी जरी आपल्या घरामध्ये आलं तर ते ते पण देवघराकडे आपल्या बघितलं तर त्यांना सुद्धा खूप छान वाटतं, किती छान यांनी देवघर ठेवलेलं आहे आणि किती छान देव पण ठेवलेले आहेत असं वाटतं. त्यामुळं वेळच्या वेळी देव पण क्लीन करायचे. आणि देवघरातला जो तांब्या वगैरे असतो मंगल कलशाचा तो रोजच्या रोज क्लीन करायचा. जो नारळ असतो बघा तो सुद्धा रोजच्या रोज धुवायचा स्वच्छ पाण्यामध्ये बुडवून, कारण त्या एक एकदा नारळ पण कसं होतं बघा, आपण नाही धुतला नाही ओला केला तर तो पण असं कुजल्यावानी होतो मंगल कलशाचा. तर आणि ज्यांच्या घरात रोजच्या रोज पाणी बदलत नाही मंगल कलशामधलं, तर त्यांच्यामध्ये त्यांच्या घरामध्ये जास्त तो प्रॉब्लेम होतो. रोजच्या रोज जर तुम्ही मंगल कलशातलं पाणी बदललं आणि नारळ स्वच्छ धुवून जर तो व्यवस्थित ठेवला तर मग तुमचा नारळसुद्धा खूप छान येतो आणि झाड वगैरे येतं बघा नारळाचं, मग छान वाटतं आपल्याला. त्यामुळं स्वच्छता ही घरामध्ये पाहिजे. स्वच्छता असली तरच देवी लक्ष्मीचा घरामध्ये वास राहतो. वेळच्या वेळी ज्या त्या ज्या त्या स्वच्छताही केल्या पाहिजेत. आपण आता इथलं काम करायला तर इथला सगळा भाग आपण स्वच्छ करून मग दुसरीकडे जायचं आणि आपल्या कामाचं एक नियोजन ठेवायचं की बाबा हे हे एवढं आहे, हे एका दिवशी काढायचं, ते एका दिवशी, सगळंच एका दिवशी काढायचं नाही. त्यामुळे काय होतं, आपल्याला पण लोड होतं आणि लोड झालं आपण आजारी पडलो तर मग आणि परत सगळा डबल व्याप वाढतो. त्यामुळे आपली तब्येत सांभाळून आपल्याला आपलं बा बाकीचं सगळं काम सांभाळून मिळालेला जो वेळ असतो आपल्याला विश्रांती पण पाहिजे, लक्षात ठेवा. ती विश्रांती घेऊन जो मिळालेला वेळ असतो त्या वेळेमध्येच आपण आपल्या घराची स्वच्छताही करायची. पण स्वच्छताही पाहिजे, ज्या त्यावेळी ज्या त्यावेळी स्वच्छताही करा. भले घरा घरची कोण असतील तुमची तर त्यांना हाताखाली घ्या आणि स्वच्छता करा, पण स्वच्छताही करा वेळच्या वेळी केली पाहिजे. आणि मुलांना वगैरे पण आपण सवयच लावायची की बाबा तू ही कपडे काढलेले तर तू ही कपडे घडी घालून ठेव असं, नाहीतर ती कपडे कुठं पण टाकतात काढून मग, आणि तो ढीग पडलेला असतो, दप्तर कुठं पण पडलेलं असतं, वया कुठ कुठं पण पडलेल्या असतात. परत मग घरातले आणि कोण मोठे असेल ती पण येणार, कपडे काढणार, जाणार, असं होतं. तर प्रत्येकाने आपल्या आपल्या कपड्यांचं नियोजन व्यवस्थित ठेवलं, व्यवस्थित काढलं, व्यवस्थित घडी घालून ठेवलं तर कसं होतं, घर स्वच्छ राहतं. एकाच माणसानं सगळं करायचं म्हणतर होत नाही. ती म्हण आहे, पाच जण गेली करायला आणि एकटा गेला मारायला म्हणल्यासारखं. पाच जणांनी मिळून जे केलेलं होतं, आता आपण कोणती पण वस्तू उचलायला झालं तर बघा पाच बोटाने लगेच उचलू शकतो, तसं एक बोटाने कधीही म्हणजे कुठली वस्तू उचलता येत नाही किंवा काही करता पण येत नाही. त्यामुळं एकीचं बळ हे खूप महत्त्वाचं असतं. सगळ्यांनी घरात एकी ठेवायला पाहिजे आणि एकत्र मिळून सगळ्यांनी सगळी कामं, घर घर काय लॉजिंग बोर्डिंग नाही लक्षात ठेवा. एकट्यानं स्वच्छ करायचं आणि दुसऱ्याने येऊन घाण करायचं, नुसता खायचं झोपायचं, हे उपयोग नाही. आणि ज्यांचं घरामध्ये टॉयलेट बाथरूम असेल तर त्यांनी तर म्हणजे दोन दिवसात एकदा टॉयलेटची बाथरूमची स्वच्छता, एक वेळ बाथरूमची राहून दे, पण टॉयलेटची स्वच्छता ही केली पाहिजे. आणि मी आता तुम्हाला दाखवणार आहे की मी माझ्या घरातली जी आता आमच्यात काही व्हिनेगर वगैरे नसतं, पण जी तेलकट किटली आहे आता माझी तेलकट झालेली, ती कोणत्या पद्धतीने स्वच्छ करते, क्लीन करते. अगदी चकचकीत छान निघते बघा, करून बघा तुम्ही, सोपीच आहे काय, म्हणजे ही पद्धत काय अवघड नाही आहे. या पद्धतीने करा. ज्यांना विनेगर वगैरे असेल घरामध्ये त्यांनी विनेगर वापरा, विनेगरनं तर लगेच चटणं स्वच्छ होतं. चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लाईक आणि कमेंट करत जावा, कारण तुमचे लाईक कमेंट माझ्यासाठी महत्त्वाचे आहेत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला किचन ओटा सगळा क्लीन केलेला आहे आणि सगळ्यात आधी आता आपण काय करूया, पाणी गरम करून ठेवूया. मी शक्यतो कसं करते माहिती आहे, पाणी ज्यावेळी आपण चपात्या भाकरी काहीतरी बनवतो तर त्यावेळी काय करते, तवा गरमच असतो, त्या गरम तव्यात पाणी वतते <laughs> आणि तेच पाणी मी ह्याच्यात ओतत असते. किटली वगैरे मला तेलाची धुवायची असली की त्यात ओतत असते. हे पहा, एवढं पाणी घेतलेलं आहे. मी गरम करायला पाणी ठेवते. पाणी उकळायचं चांगलं, म्हणजे तेलकटपणा जो असतो तो पटकन निघतो. आणि अवस्था दाखवते मी किटलीची. हे बघा कशी झाली माझी किटली, खूप अशी चिकट चिकट झाली. बॅक कॅमेराने दाखवते मी तुम्हाला कशी झाली ती. खूप असं एकदमच असं चिवट चिवट झाले. आपण तेल घेतलो की लगेच पुसून ठेवतो, पण देवाला वगैरे तेल हे घेतात बघा. स्त्री कधी कधी हे लावतो, आरती लावतो देवासमोर, तर ते मग कसं करतात, घ्यायचं कसं पण कसं पण ठेवायचं, निम्मं गॅस ओट्यावर सांडलेलं असतं, निम्मं किटलीवर सांडलेलं असतं, आणि टोपण तर कसं पण वल्लीत ठेवायचं, कुठं पण ठेवायचं, मग ते टोपण वगैरे हे होतं, त्याला काय पण लागलं जातं. आता देवाऱ्याजवळ मी वेगळी बॉटल केलेली, पण ती पण थोडी गळायला लागली, त्यामुळं हे झाले. मग ते नाही देवाचं तेल, मी देवाचं तेल असेल तूप असेल ते मी वेगळंच ठेवत होते. आणि दिवा अगरबत्ती आत्ताच केल्या, दाखवते मी थोडंसं देवाऱ्याचं तुम्हाला दर्शन देते. आत्ताच दिवा अगरबत्ती केल्या. हे पहा, फुलं वगैरे काय नाही आहेत देवांना, आज गुरुवार आहे. तुम्हाला दुपारी व्हिडिओ पोहोच करायचा होता, पण दुपारी ते झालंच नाही. तिच्या संग बोलले मी दुपारी, म्हटलं व्हिडिओ पोस्ट करायचा आणि ते राहूनच गेलं. आता किती वाजलेत माहिती आहे काय? साडेसहा वाजलेले आहेत. त्यावेळी मी व्हिडिओ अजून शूटच करायला आले, म्हणजे अजून शूटिंगच चालू आहे माझं, अजून एडिट नाही. आणि एडिट करून तुमच्यापर्यंत पोहोचवायचा का व्हिडिओ बघा. म्हणजे असं असतं, घरातली कामं अशी असतात की ती दिसत नाही. एक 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 काहीतरी काम निघत जातं आणि ते दिसत नाही आपल्याला की बाबा हे केलेलं आहे. सगळ्यांना काय वाटतं, ह्याने तर मला सारखं म्हणतात आज दुकानात गेली नाहीस मग काय केलीस, दुकानात पण गेली नाहीस मग काय केलीस तू, असं म्हणजे सा बोलणं येतं. दुकानात गेलं तर कसं नाही काम करून दे, पण दुकानात गेले हे तर दिसते. भले नाही काम केला तरी पण म्हणणार मग हां दुकानात गेलती त्यामुळं राहायला असेल, कंटाळा आला असेल असं होते. पण घरात असल्यावर तसं कोण म्हणत नाही, दुकानात जायला नाहीस तर घरात काय केलीस. चला पाणी आपलं गरम होत आले आणि कितलीची अवस्था दाखवते मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने कशी झालेली आहे. तर अशी ह्याच्यापेक्षा पण एकेकांची भयंकर, आम्ही लहान असताना कसल्या किटल्या असायच्या माहिती आहे, जर्मनच्या असायच्या. आपल्या आता पातेले आहेत तशा जर्मनच्या किटल्या आमच्या ह्याच्यात अजून पण आहे. त्याला अशी कडे असायची आणि मोठ्या मोठ्या किटल्या असायच्या, तशा स्टीलच्या किटल्या आधी नव्हत्या. त्या तर एवढ्या भयंकर म्हणजे घाण व्हायच्या आणि निघायचंच नाही त्याच्यावर तर तेलकट असा थरच, म्हणजे आपण आता चपाती करताना जर त्यातून तेल घेतलं तर हा पिठाचा हात वगैरे लागतो आणि ते त्याच्यावर तेव तसाच बसलेला राहायचा पिठाचा. आणि आमच्याही कसं तर घरात नसायचीच, कामाला जायची, त्यामुळं गडबडीत सगळं सकाळी आठ वाजेपर्यंत स्वयंपाक वगैरे सगळं आवरून कामाला जायला लागायचं तिला. आणि आम्ही पाच माणसं, पाच माणसाचं आवरायला लागायचं. नंतर नंतर मग आम्ही मोठं झाल्यानंतर मग आम्ही करत होतो सगळं. मग ती स्वयंपाक तेवढा सकाळचा बनवून जायची आणि संध्याकाळचा मग स्वयंपाक मी बनवत होती. जवळजवळ मला वाटते सहावी सातवीला असल्यापासून सगळं घर मग मी हँडल करायला लागली, कारण ती तर किती दिवस करणार. आणि सकाळी गेली कामाला की ती संध्याकाळी नऊ साडेनऊलाच यायची. आई आईवडिलांनी पण आमच्या म्हणजे खूप कष्ट काढलेले आहेत, शून्यातनं इथंपर्यंत आलेले आहेत ते. आणि इन्सुलन्जीत एक पद्धत आहे बघा, काम खूप करून घेतात पण पगार एवढा नाही आहे तिकडं. आता इथं कसं आमच्या इथे एम I D सीला वगैरे बायकासनी चारशे साडेचारशे रुपये हजेरी पडते, तर तसं इचलकरंजीमध्ये दोनशे अडीचशे तीनशेच्या वर पगार नाही आहेत. शेवट तीनशे लेडीजला, लेडीज म्हणलं की पगार कमी देतात, तसं इथं नाही आहे. इथं लेडीजला आता ह्याला गारमेंटला सुद्धा आठ तासाला चार साडेचारशे रुपये पगार देतात. एक एक हजार नग वडायला लागतात पण चार साडेचारशे रुपये देतात. तसं इचलकरंजीमध्ये नाही आहे बघा. इचलकरंजीमध्ये बारा तास काम आहे, आठ तास तर काय नाही आहे, बारा तास काम आहे आणि बारा तासाला सुद्धा पगार खूप कमी आहे. त्यामुळं या हे इचलकरंजीमध्ये राबणूक जास्त आहे, कम म्हणजे आपली जी राबणूक आहे त्याच्या मनानं पगार देत नाहीत. अशा पद्धतीनं त्यावेळच्या कितल्या वेगळ्याच होत्या. अजून पण आमच्या ह्याच्यात आहे. आता ती ती बांधून ठेवली आहे तिनं, काढत नाही, कारण की त्याला घासायला खूप वेळ लागतो. आणि आम्ही तर लहान होतो, ते कसं घासायचं काय घासायचं ते कळायचं पण नाही त्यावेळी. लहान असताना काय कळतं. मग ज्यावेळी आईला सुट्टी, तिथं कसं शुक्रवार सुट्टी असायची, तर ज्यावेळी सुट्टी असायची त्यावेळी मग ती बसून घासायची सगळं, त्याला पण दोन तास लागायचे. चला, आणि आधीची लोकं काटकसरी, परत कष्टाळू आणि एकदम असं बघा कुठल्या पण गोष्टीत एक रुपयाचा सुद्धा ते विचार करत होते, तसं आपण नाही आहे. चला, किटलीची अवस्था बघा, डाग बघा केवढे पडलेले. आतनं पण दाखवते मी तुम्हाला. हे पहा, आपण यामध्ये पाणी उकळलेलं आहे, घालून घेऊया. कडकडीत पाणी घातलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडासा ही वॉशिंग पावडर आहे थोडीशी घालूया. यामध्ये तुम्ही लिंबू व्हिनेगर घातला तरी सुद्धा चालतं, किंवा डिशवॉश असतो बघा तो घातला तरी सुद्धा चालतं. थोडंसं याला हलवून घ्यायचं असं, म्हणजे सगळीकडे ते लागलं जातं. असं खालवर केल्यामुळं काय होतं तर पूर्ण जिथं आत तेलकट वगैरे किंवा खूप तेलकट वास येत असेल तर तो वाससुद्धा निघून जातो आणि जिकडं कानाकोपऱ्यातली घाण लगेच निघते. आता मी काय अर्धा तास थांबले नाही, कारण मला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता आणि खूपच वेळ झालेला होता, म्हणून मी लगच्या लगेच धुवून घेणार आहे. पण तुम्ही एक अर्धा तास ठेवा किंवा सकाळी भिजत घाला आणि संध्याकाळी धुवा, खूप छान एकदम अशी लकलकीत किटली निघते. मी काय अर्धा तास ठेवलं नाही, कारण की मला व्हिडिओ टाकायचा होता आणि व्हिडिओला खूप वेळ झालेला आहे टाकायला, त्यामुळे मी तुम्हाला दाखवते. आता वरनं असं थोडं थोडं हे गरम पाणी ओतून घेते. बघू शकता पाणी ओतल तसं कसं निघत आहे ती किटली. जसं आपण पाणी ओततो तसं निघायला लागलेलं आहे. झूम करून दाखवते मी तुम्हाला.
जसं गरम पाणी वतल तसं ते पूर्ण तेलकट निघत आहे बघा. इथं कानांच्या वगैरे इथं खूप असं तेलकट होतं, तर तिथं जास्त वतायचं असं. हे बघा इथं. चला तर मी तुम्हाला घासून दाखवते. ताराचा चोथा घेणार आहे मी. ताराचा चोथा वापरायचा याला घासायला. हे बघू शकता तुम्ही, ते क्लीन निघलेले आहे, कुठेही डाग नाही का काय नाही. खाली पण बघा, पंधरा ते वीस मिनिटात इथली पूर्ण क्लीन झालेले आहे. आज सुद्धा जरा जरा तेलकटपणा राहिलेला नाही आहे, एकदम मस्त निघते. फक्त उकळलेलं पाणी घालायचं आणि थोडंसं आपलं वॉशिंग पावडर घालायची. हे बघा, कुठंही डाग नाही राहिला. याच पद्धतीने टोपण पण घासून घेऊया. टोपणाची अवस्था पण बघा कसं झाली. टोपण पण आपले किती छान निघलेलं आहे बघा. चमचा पण घासून घेऊया. चमचा काय एवढा घाण होत नाही. चमचा पण निघलेला आहे. चला अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही किती क्लीन निघलेलं आहे. आणि हे पहा, तेलकट अजिबात राहिलेलं नाही, सगळं व्यवस्थित निघालेलं आहे. ह्याच्यापेक्षा सुद्धा खूप स्वच्छ निघतं, ह्याच्यापेक्षा सुद्धा खूप स्वच्छ निघतं बघा. जर तुम्ही एक अर्धा तास भिजत ठेवला गरम पाण्यामध्ये, म्हणजे गरम पाणी घालून झाकून ठेवला तर याच्यापेक्षा सुद्धा खूप छान निघतं. मी लगच्या लगेच तुम्हाला दाखवण्यासाठी लगच्या लगेच धुतलेलं आहे, कारण की मला खूप वेळ झालेला होता. आणि धुवून झाले की कधी पण अशी किटली डब मारून ठेवायची अशा पद्धतीने, म्हणजे पाणी नितळलं की व्यवस्थित पुसून हे करायचं. ओल्यामध्येच तेल वतायचं नाही, कारण ओल्यामध्ये तेल वतलं असं तुम्ही की मग फोडणीमध्ये वगैरे घातल्यावर त्यात पाणी असतं, पाणी मिक्स होतं तेलात आणि मग ते चिट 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 असं उडतं. त्यामुळं किटली कधीही ओली असताना त्यात पाणी वतायचं नाही, तेल वतायचं नाही, सॉरी तेल वतायचं नाही, पाणी वतायचं नाही म्हणाले. आणि हे गेलात खरं आज घरात खूप असं शांत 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 वाटायला आले, कारण की हे आमचे कधी कुठं जात नाहीत, कधीच नाही. गेलो तर सगळे मिळून जातो, नाहीतर मी आणि श्री जातो इंचलंजीला, पण हे असतातच. त्यामुळे ते नसल्यामुळे असं चुकल्यासारखं चुकल्यासारखं आणि घरात अजिबात गमत नाही बघा. म्हणजे माणूस आलेलं कधी पण चालतं, पण गेलेलं चालत नाही. मनच आहे ते, आलेलं खपतं पण गेलेलं खपत नाही. म्हणून माणूस पाहिजे घरामध्ये. माणसं असलेली ही वेगळीच पडतात. माणूस नसलं की घरामध्ये स्त्रीचं काय, स्त्री शाळेला जातो, शाळेतनं आला, चहा पिला, गेला जिमला, तो आहे पण आणि म्हणजे असून पण नसल्यासारखाच असतो तो. गेममध्ये त्याचा अभ्यास, टी व्ही यातच असतो, काय असं बोलायला करायला काय नसतो. तसं ते असलं की जरासं बोलणं करणं होतं. अजून उद्या दिवस नाही दादा, परवा दिवशी येणार. चला, व्हिडिओ कसा वाटला आणि अशा पद्धतीने किटली ते कोणती पण तेलकट भांडी असू देत ती क्लीन करून बघा, खूप छान निघतात. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू नका. चला.